मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जागांच्या चर्चेसाठी दिल्लीला जाण्याची शक्यता. शिंदेंचा 100 जागांचा आग्रह. अजित पवार वेगळे लढले तर महायुतीचा जास्त फायदा. शिंदे भाजपा पक्षश्रेष्ठींशी करणार चर्चा. भाजपचे नेते हर्षवर्धन पाटलांच्या हाती तुतारी. सिल्वर ओकवर शरद पवारांची घेतली भेट. सकाळी 10 वाजता हर्षवर्धन पाटलांची पत्रकार परिषद घेत घोषणा करणार. 7 ऑक्टोबरला पक्षप्रवेश. मंत्री संजय राठोड यांच्या गाडीचा भीषण अपघात. एअरबॅगमुळे संजय राठोड आणि चालक सुखरूप. राठोडांच्या गाडीची मालगाडीला धडक. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा. केंद्रातील मोदी सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. माय मराठीच्या इतिहासातील ऐतिहासिक दिवस. फडणवीसांकडून निर्णयाचं स्वागत. राज्य मंत्रिमंडळाची आज सकाळी 11 वाजता बैठक होण्याची शक्यता. निवडणुकी अगोदर मोठ्या घोषणा होणार का याकडे लक्ष. राहुल गांधी आज आणि उद्या कोल्हापूरच्या दौऱ्यावर. कोल्हापूरमध्ये आज शिवरायांच्या पुतळ्याचं लोकार्पण करणार. निवडणुकी अगोदर दिल्लीतील नेत्यांचं महाराष्ट्रात ठाण. मुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्री आज दादा भुसेंच्या मतदारसंघात विविध विकास कामांचं लोकार्पण होणार. कृषी विज्ञान संकुलाचं लोकार्पण सुद्धा शिंदेंच्या हस्ते होणार. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी आज कोर्टामध्ये सुनावणी. उदय कोतवाल, सचिव तुषार आपटेला कोर्टात हजर केलं जाईल. पोलिसांकडून आपटे आणि कोतवालवर 2 गुन्हे. राज्यामध्ये आजपासून 7 ऑक्टोबरपर्यंत पाऊस. Thane, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज.